वंदे वंदे इन्कलाब इन्कलाब वंदे जय जवान.
मातरम. मातरम. जिंदाबाद. जिंदाबाद. मातरम. जय किसान.
जय जवान.
जय किसान.
मित्र हो, आज आम्हाला सोनगीर पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. काय गुन्हा केला असेल आम्ही? तुमच्या माहितीसाठी सांगतो, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे आमचे नेते रविकांत भाऊ तुपकर, जे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रात्र दिवस लढणारे नेते, त्यांचे आम्ही अनुयायी. माझं नाव ईश्वर उका पाटील, माझ्यासोबत आमचे अनिल भाऊ, आमचे शेतकरी बंधू. महाराष्ट्र राज्याला आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आज धुळे जिल्ह्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे की धुळे जिल्ह्यामध्ये येऊन आपले राज्याचे मुख्यमंत्री, कारण की दिल्लीहून आलेले आहेत ते, आज दिल्लीहून खूप मोठं गासोड बांधून आणले पैशांचं हो, काय की आपल्या महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांना देण्यासाठी. आज ते काय घोषणा देतील हे आपलं सर्व महाराष्ट्राच्या जनतेला आतुरतेने वाट पाहायचे. तीच आतुरतेने वाट पाहण्यासाठी आज 9 वाजेपासून आम्हाला सोनगीर पोलीस स्टेशनला डिटेन केलंय. आम्ही धन्यवाद मानतो की आम्ही शेतकऱ्यांचे पोरं आहेत, शेतकऱ्यांसाठी लढतोय. पण याच्यात सांगण्यासारखे एक विषय असा आहे की आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे, या राज्यामध्ये जो लढतो त्याला अटक होते आणि जो गुंडगिरी, रेता माफिया, गुंडगिरी 2 नंबर 3 नंबरवाल्यांना मोकळे फिरतात, ते मंडळी त्यांचं स्वागत करण्यासाठी तिथं हजर असतील, त्यांचे फोटो व्हायरल होतील, पण या शेतकरी मायबापांसाठी लढणाऱ्या लोकांना अटक करणे हे आपलं भारतीय संविधान आहे. आपल्या भारतीय संविधानानुसार ठीक आहे, कायदा सुव्यवस्था आम्ही बाळगतो, आम्ही मान्य करतो, पण राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी निवडणुकीपूर्वी जे स्वप्न दिलं होतं, वचननामा दिला होता, शेतकऱ्यांचा उतारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, आजपर्यंत होत नाही. आज तीच घोषणेची वाट आम्ही पाहणार आहेत. जर आपले राज्याचे मुख्यमंत्री जर शेतकऱ्यांचे कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना खूप मोठं अनुदानाचे जे अतिवृष्टीचे झालेलं नुकसान आहे त्याच्यात जर चांगली मोठी मोठी घोषणा करतील तर आम्ही त्यांना अभिवादन करतो, मानाचा मुजरा करतो. कारण की एकीकडे कुंभमेळ्यासाठी 14,000 कोटी देत आहेत आणि आपल्या शेतकरी मायबापांसाठी फक्त 2200 कोटी. शेतकरी मित्रांनो, आता तरी आपण लढण्यासाठी ताकद करा, निर्माण करा. येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या विषयी बोलणाऱ्यांचे हाल आहेत. आम्हाला 9 वाजेपासून इथं आणून ठेवलंय. आम्ही काही गुन्हेगार आहेत का? नाही आहेत. तरी असो, राज्याचे मुख्यमंत्री साहेब आज आमच्या शेतकऱ्यांना भली मोठी मदत आणि शेतकरी कर्जमाफीची घोषणा करा, तरच तुमचा शब्द खरा ठरवील, नाही ते अन्यथा आम्ही म्हणू तुमचं बोलणं व्यर्थ आहे. कालच तुम्ही दिल्लीला जाऊन आपल्या राज्य देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री त्यांना कॅबिनेटला भेटून आलेत की महाराष्ट्र राज्याला मदत द्या, ती मदत आज आपण जाहीर करावी एवढी विनंती करतो. वंदे मातरम.
फोटो काढणार.
हे पण काढ, फोटो काढ.
नमस्कार, मी निवेदिका प्राध्यापिका सुकाळे प्रतीक्षा बबन आपल्यासमोर घेऊन येत आहे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे निवेदन. त्यामध्ये लग्न समारंभ, बर्थडे पार्टी, डोहाळे जेवण तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे निवेदन मी उत्कृष्ट प्रकारे करत आहे. तसेच येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या सर्व गावागावांमध्ये होणारे होम मिनिस्टरचे खेळ देखील वेगळे एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचे निवेदन करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा. धन्यवाद.